ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. शिरूरमधील प्रचार सभेत शरद पवारांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. थेट अजित पवारांची मिमिक्री करत शरद पवार यांनी त्यांचा समाचार घेतलाय.
आयझेनहॉवर यांनी म्हटलं होतं
साखर कारखान्यांना निधी देण्यासाठी अजित पवारांनी हात आखडता घेतला होता, असा दावा देखील sharad pawar करतायत.
आयझेनहॉवर यांनी म्हटलं होतं की.
काळजी आम्हाला फक्त एकच करायला लागते, काही माणसं बाहेर नेतात आणि सांगतात कसा कारखाना चालू होतोय बघतो. हो, त्यामुळे अवघड आहे, अवघड आहे. मागची लोकसभेची निवडणूक आली, आमचे कोल्हे उमेदवार होते, ते भाषणं चांगली देतात. आमच्या एका नेत्याने सांगितलं कसा निवडून येतो ते बघतो. मी आभारी आहे ते असं म्हणण्याच्या. कोल्हेंच्याबद्दल असं म्हणले, त्या मतदारसंघाच्या तुमच्या सकट लोकांनी जबाबदारी घेतली आणि मताचा विक्रम करून लाखो मतांनी कोल्हे तिथे निवडून आले.